राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस, बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दोन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. बारामती आवक चारशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण तेवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सर्वसाधारण सत्तावीसशे पन्नास, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी तेराशे, सर्वसाधारण बावीसशे, जास्तीत जास्त एकतीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक तीनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सर्वसाधारण बावीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक बारा हजार एकशे एकवीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर बा तर मित्रांनो कमीत कमी दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण बावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.